नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. यू पी एस नंतर कर्मचाऱ्यांची किमान पेन्शन सात हजार पाचशे रुपये होणार, तर अठ्याहत्तर लाख सेवानिवृत्त पेन्शनधारकांना होणार या निर्णयाचा फायदा. तर अर्थमंत्री आणि कामगार व रोजगार मंत्री यांचा मोठा निर्णय. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. केंद्र सरकारने युनिफाईड पेन्शन योजनेला मान्यता दिली, ज्यामुळे आता पेन्शनधारकांची किमान पेन्शन सात हजार पाचशेपर्यंत वाढवण्याची मागणी आता जोर धरू लागलेली आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी याबाबत आश्वासनसुद्धा दिले आहे. भारतातील पेन्शन प्राप्तकर्त्यांची आर्थिक सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी आता केंद्र सरकारने अलीकडेच एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. युनिफाईड पेन्शन स्कीम मंजूर करून सरकारने सूचित केले आहे की पेन्शनधारकांची स्थिती सुधारण्यासाठी आता सरकार नवीन निर्णय घेणार आहे. खाजगी क्षेत्रातून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी आता किमान निवृत्तीवेतन दरमहा सात हजार पाचशेपर्यंत वाढवण्याचा निर्णय सरकार आता लवकरच घेणार आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्यासोबत नुकत्याच झालेल्या बैठकीमध्ये पेन्शनधारक संघटनांनी किमान पेन्शन सात हजार पाचशेपर्यंत वाढवण्याची मागणी केली होती, ज्यात अर्थमंत्र्यांनी आश्वासन दिले की सरकार पेन्शनधारकांच्या हितासाठी आता सकारात्मक निर्णय घेणार आहे. ई पी एफ ओने मांडलेल्या प्रस्तावावर गांभीर्याने विचार करण्याबाबतही अर्थमंत्र्यांनी सांगितलेले आहे. सुमारे अठ्याहत्तर लाख सेवानिवृत्त पेन्शनधारक आणि औद्योगिक क्षेत्रातील सात पॉईंट पाच कोटी कार्यरत कर्मचाऱ्यांचा समावेश असलेल्या ई पी एस पंच्याण्णव राष्ट्रीयकृत समितीने अर्थमंत्र्यांशी संवाद साधलेला आहे. ही समिती सरासरी मा मासिक पेन्शन सात हजार पाचशेपर्यंत वाढवण्याची मागणी आता सरकारकडे करत आहे. समितीच्या म्हणण्यानुसार अर्थमंत्र्यांनी त्यांच्या मागण्या ऐकून घेताना पेन्शनधारकांना आर्थिक सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी आता सरकार पूर्णपणे कटिबद्ध असल्याची ग्वाही दिली. याशिवाय केंद्रीय कामगार व रोजगार मंत्री मनसुख मांडविया यांनीही या प्रकरणात आता सक्रिय भूमिका बजावली असून आवश्यक ती पावले उचलण्याचे आश्वासन त्यांनी प्रतिनिधींना दिलेले आहे. वैद्यकीय सुविधांची मागणी समितीने केली आहे. सदस्यांना आणि त्यांच्या कुटुंबांना आता वैद्य वैद्यकीय सुविधा देण्याची मागणी आता पूर्ण होणार आहे. सरकार निवृत्तीवेतनधारकांच्या केवळ आर्थिक गरजांसोबत आरोग्यांच्या समस्या देखील आता पूर्ण करणार असल्याचेही माहिती समोर येत आहे.